षष्ठी तिथीला निंबाचा पाला किंवा निंबाच्या काडीने दात घासले असता तर मनुष्य व्यतिरिक्त योनीत जन्माला जातो. हे ब्रह्मवर्त पुराण ब्रह्मखंड सत्तावीस एकोणतीस चौतीस. एकादशीचे व्रत केले असताना एकादशीचे पुण्य पितरांना दिले तर वंशवृद्धी, धनवृद्धी इत्यादी वाढत जातात. जर पितरांचा दोष असेल तर भगवान शिवशंकर हे आपल्या मुलाला कार्तिकेयाला सांगतात, कार्तिकेय, संसारात विशेष कलियुगात मनुष्य धन्य आहे जो सदा पितरांसाठी श्री हरी सेवा करतात, श्री पिंडदान करतात, ते गया येथे जाऊन श्राद्ध करतात, ते फळ मनुष्य प्राण्याला श्रीहरी भजन विष्णू सेवा करतात, त्या विष्णू भक्तीने पितरांचा नरकातून नरक यातनेतून उद्धार होतो. दूध पंचामृत यांच्या विष्णूची स्नान अभिषेक केल्याने पितर पितर स्वर्गात जातात. हे कोट्या कोटी कल्पापर्यंत देवा संघे राहतात, हे पद्मपुराणात सांगितले आहे. म्हणून मायबापाची सेवा या कलियुगात श्रेष्ठ सांगितलेली आहे.